नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. नगर परिषदेची निवडणूकचा प्रचार प्रारंभ होऊन आता 4-5 दिवस उलटून गेलेले आहे. धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र आघाडी, युती, स्वतंत्रपणे लढणारे पक्ष यांनी प्रचाराला अगदी धुमधडाक्यात सुरुवात केली आहे. आणि तिकडं उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जणू काही आपला स्वतः सुबाच आहे. इथं विरोधकांनी प्रचाराला सुद्धा येऊ नये, त्यांनी प्रचार करू नये अशी तिकडच्या राजकारण्यांची धारणा असते आणि तसे ते प्रकार करत असतात. आता त्याची लागण पण धाराशिव जिल्ह्यात आणि त्यात ही धाराशिव शहरात झाली आहे की काय असं खेदानं म्हणावं, कारण परवा 23 नोव्हेंबर रोजी प्रभाग धाराशिव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 20 मधील शिवसेना काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार ज्या की पुरुष जागेवरून लढत आहेत त्या फायर ब्रँड नेत्या पूजा देडे यांना व त्यांच्या समर्थक लोकांना विरोधी उमेदवारांना धमकावल्याचा गंभीर आरोप पूजा देडे यांनी केलेला आहे. प्रभाग क्रमांक 20 हा धाराशिव मर्दिनी मंदिर, त्या मागचा परिसर असा सर्व असा पसरलेला आहे आणि या प्रभागातील शिवरत्न चौकानजीक पूजा देडे त्यांच्याबरोबर त्यांच्या प्रचारात फिरत असलेल्या 8 ते 10 महिला यांना विरोधी उमेदवाराच्या समर्थकांनी तुम्ही आमच्या भागात का आलात, हा अमुक पक्षाचा आमचा ही आहे, इथं तुम्ही प्रचार करायचा नाही, आज आलात ते आलात, परत यायचं नाही असं धमकावत अगदी त्या महिलांबरोबर झटापट पण केल्याचं पूजा देडे यांचं म्हणणं आहे. कोण करतंय काय तू धाराशिव नगरीतील लोकांना सांगण्याची गरज नाही. तिथं उमेदवार विरोधी उमेदवार कोण आहे आणि त्यानं परवा त्याच अण्णाभाऊ साठे नगरच्या नजीक असलेल्या राम साळुंके यांच्या घरात घुसून मारहाण केल्याची तक्रार त्याच्या विरोधात आहे. त्यामुळं तो हाच असणार असं सहजच लोकांच्या मनाला भाव लोकांना कळून चुकतं. आता परवा कळंबमध्ये पण अशीच प्रचाराच्या ह्याच्यावरून मारामारी झाली. तेथील काँग्रेस शिवसेना आघाडीचे उमेदवार पांडुरंग कुंभार यांच्या चिरंजीवांनी भाजप सेना महायुतीच्या उमेदवार सारिका वाघ यांचे पती रमेश वाघ आणि निवडणुकीतील एक उमेदवार हर्षद आंबुरे हे तिथं पैसे वाटप होते असा आक्षेप घेतला. यावरून बाचाबाची झाली आणि प्रकरण फार हाणामारीपर्यंत गेलं होतं. आता देढेंच्या या बाबतीत पण असंच घडलंय असं पूजा देडे यांचं म्हणणं आहे. आता विरोधक काय याच्यावर काय स्पष्टीकरण देतील, त्यांनी आतापर्यंत स्पष्टीकरण दिलेलं नाही, पण ते काय स्पष्टीकरण देणार याकडं पण धाराशिव नगरवासियांचं लक्ष असणार आहे. एकूण पाहिलं तर या नगर परिषदेची निवडणूक ही खासदार ओमप्रकाश भूपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार राणा जगजित सिंह पाटील या तिघांसाठी धाराशिव नगरीची निवडणूक ही प्रतिष्ठेची आहे. त्यामुळंच मग हे <clears throat> Shiv Sena Congress महाविकास आघाडीच्या प्रचारात दस्तूरखुद ओमप्रकाश राजे निंबाळकर, कैलास घाडगे पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख माजी नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर, माजी गटनेता आणि शिवसेना शहर प्रमुख असलेले सोमनाथ गुरव, प्रशांत पाटील, पंकज पाटील आदी मंडळी हिरिरीनं प्रचार करत आहेत. त्याचबरोबर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पत्नी संयोजनी ॲडव्होकेट संयोजनी राजे निंबाळकर आणि कैलास घारगे यांच्या पत्नी शुभांगी कैलास पाटील या दोघी अगदी प्रभाग प्रभाग न प्रभाग पिंजून काढत आहेत. त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुसंगीता सोमनाथ गुरव, महिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकारी आणि त्या त्या प्रभागातील उमेदवार सोबत असतात. त्या दोघी अगदी डोअर टू डोअर जातात, लोकांशी अदबीनं बोलतात. आपण काय करणार, नगराध्यक्ष झाल्यानंतर सो गुरव काय काम तुमच्यासाठी करतील हे पटवून सांगतात आणि यावेळेस मशाल विसरू नका असं पण ते सांगत असतात.
तिकडं भाजपच्या प्रचारातही राणा जगजितसिंह पाटील, त्यांचे चिरंजीव मल्हार पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, नितीन भोसले आदी मंडळी प्रचारात उतरली असून प्रचार रॅल्या चालू आहे. आता या नेते मंडळी जे सांगता येतील मतदारांना भावेल का नाही याचं उत्तर आपल्याला 3 डिसेंबरला मिळणार.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा दखल दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
धाराशिव जिल्ह्यातील भूम, कळंब आणि धाराशिव या 3 नगरपालिकेतील नगराध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव आहे. भूम येथील नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी, कळंब येथील खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी, तर धाराशिवचं हे OBC महिलांसाठी राखीव आहे. या तिन्ही याच्यात महिलाच नगराध्यक्ष होणार म्हणून प्रचारात महिलांची संख्या ही लक्षणीय दिसून येत आहे. तर म्हणजे याचा अर्थ आता राजकारणात पण महिला मागे राहिलेली नाही असंच त्यावरून चित्र दिसतंय. पण प्रत्यक्षात त्या ज्यावेळेस विजयी होतील आणि त्या नगराध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसतील त्यावेळेस तिथं नेमकं कारभार कोण करणार आहे याकडेही मतदारांचं, जनतेचं बारकाईनं लक्ष असणार आहे. सांगायचं ह्या की गेल्या एक महिन्याच्या काळात भारतीय महिलांनी 3 प्रकाराच्या खेळात <clears throat> विश्वविजेतेपद मिळवलं आहे. कबड्डीच्या ह्याच्यात भारतीय संघानं विश्वविजेतेपद मिळवलं. हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वाखालील या संघानं अनेक वर्षानंतर ही देदीप्यमान अशी कामगिरी केली आहे. अगदी गेल्या आठवड्यातच श्रीलंकेत झालेल्या अंध क्रिकेट T20 महिला विश्वकपाची स्पर्धा पण भारतानं जिंकून भारताचा झेंडा विश्वात फडकवत ठेवण्याचं काम त्या अंध महिलांनी केलं आहे. हा अंध क्रिकेटमध्ये जो क्रिकेटचा चेंडू असतो त्या चेंडू बेरिंग असते आणि चेंडू हा अंडर आर्म पद्धतीनं गोलंदाजी करावी लागते. गोलंदाजानं चेंडू फेकला की मग तो जसा त्या पिचच्या ह्याच्यावर आदळेल त्याच्यावर आवाज येतो आणि त्या आवाजामुळं फलंदाजाला चेंडू नेमका कोणत्या बाजूला यायला आहे याचा अंदाज बांधता येतो आणि तो तसा खेळत राहतो. तर ती विश्वचषक स्पर्धाही भारताने जिंकलेली आहे. आणि अगदी 2-3 दिवसापूर्वी बांगलादेशमध्ये झालेल्या कबड्डीच्या महिला विश्वकप स्पर्धेमध्ये पण भारतानं विजय संपादन करून विश्वकप जिंकला आहे. भारतानं अंतिम सामन्यात चीन तैपईचा पराभव केला. भारतीय महिला कबड्डी संघ अगदी स्पर्धेचा प्रारंभ झाल्यापासून आपलं वेगळंपण तिथं दाखवत होता. आपल्या कबड्डी आमचा पारंपरिक खेळ आहे आणि आम्ही त्यात अजिंक्यच राहणार असंच या महिला खेळाडूंनी दाखवून दिलेलं आहे. आज आता आपण इथंच थांबू. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.